Raigad जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजा केणी हे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावर नाराज आहेत. प्रकल्पग्रस्तांबाबत उदय सामंत यांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप राजा केणी यांनी केलाय. प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांकडे उद्योगमंत्री दुर्लक्ष करत असल्यानं आपल्याच पक्षाच्या मंत्र्यांविरोधात alibag येथील MIDC कार्यालयावर येत्या 15 मे रोजी मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिलाय. alibag तालुक्यातील शहापूर धेरंड परिसरात सीना रमन्स या कंपनीचा महाकाय कागद प्रकल्प येऊ घातलाय. या कारखान्यासाठी अद्याप भूसंपादन पूर्ण झालेलं नाही, मात्र तरीही पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी 356 कोटींच्या निविदा काढण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून पाईपलाईन जाणार आहेत त्या शेतकऱ्यांना अजिबात विश्वासात घेण्यात आलेलं नाही. शेतकऱ्यांना देशोधडीला लावून उद्योगांना पायघड्या घालणाऱ्या या प्रकल्पात राज्याच्या उद्योग मंत्रालयाची भूमिका संशयास्पद असा आरोप खारेपाट विभाग शेतकरी संघटनेचे प्रमुख तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी केलाय. प्रकल्पासाठी एकरी 96,69,000 तर हेक्टरी 2 कोटी 41 लाखांचा दर देऊ केलाय, जो शेतकऱ्यांना मान्य नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीला वाढीव मोबदला मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून सातत्यानं केली जाते. मात्र त्याकडे उद्योग विभागानं दुर्लक्ष केलंय. दुसरीकडे शेतकऱ्यांशी कुठलीही चर्चा झाली नसताना दुसरीकडे त्यांनी शेतकऱ्यांच्या पिकती शेती काहीही मोबदला न देता बळकवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. यामुळेही शेतकरी संतापले आहेत. प्रकल्पासाठी भूसंपादन करण्यात येत असून एकूण MIDC phase 2 अंतर्गत 736 हेक्टर भूसंपादन केलं जाणार आहे. या प्रकल्पासाठी नागोठणे ते बांधण या 28 किलोमीटर लांबीची भलीमोठी पाईपलाईन टाकली जाणार आहे. यासाठी 167,08,25,254 रुपये खर्चून पाईपलाईन टाकण्याचं काम आणि हे पाणी उचलण्यासाठी बांधण येथे 189,70,35,326 रुपये खर्चून जॅकवेल बांधली जाणार आहे. यासाठीची मोजणी करून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं निविदा प्रक्रिया पूर्ण केली. त्यामुळे शेतकरी नाराज आहेत. एकीकडे खारेपाट ग्रामस्थ पाणी टंचाईनं व्याकुळ आहेत, तर दुसरीकडे शासनानं त्यांना पाणी देण्याऐवजी सीनारमन्स या प्रस्तावित उद्योगासाठी पाणी देण्याचा घाट उद्योग विभागानं घातलाय. राज्याच्या उद्योग विभागाची ही संशयास्पद भूमिका असल्याचं राजा केणी यांनी म्हटलंय. त्यामुळे नव्या पाईपलाईन टाकण्याच्या कामाला विरोध दर्शवलाय. जोपर्यंत धेरंड शहरापुरती ताबडतोब रद्द करावी आणि सदर शेतकऱ्यांनी केलेल्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, अन्यथा 15 मे रोजी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ alibag येथील कार्यालयावर शेतकऱ्यांच्या आक्रोश मोर्चाला सामोरं जा असा इशारा केणी यांनी दिलाय.
महाराष्ट्र सरकारचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांनी 1.5 वर्षापूर्वी शहापूर धेरंड येथे येणारा जो सिरामिकचा जो प्रकल्प आहे त्यासाठी जमीन संपादित करण्यासाठी शासनाचा भाव 96,69,000 आणि काही विकसित भूखंड देण्याचा कबूल केल्यानंतर तिथे जी प्रक्रिया चालू झाली, परंतु आजतागायत एक गुंठासुद्धा जागेची काही खरेदी झालेली नाही. आणि त्याच्या अगोदरच त्या प्रकल्पासाठी नागोठण्यावरून जी 900ची पाईपलाईन जी पाण्याची जलवाहिनी टाकण्यात येणार आहे, ती जलवाहिनी या आमच्या नागोठण्यापासून नागोठणा, शिव, बेनसे, कुर्डूस, कुसुमला, श्रीगाव अशा अनेक ग्रामपंचायत हद्दीतून जवळजवळ 28 ते 40 गावातील ग्रामस्थांच्या शेतीतून तो जाणार आहे. परंतु हा प्रकल्प जेव्हा तुम्ही पूर्वनियोजित करण्याचा जेव्हा शासनाने अधिकृत केल्यानंतर तुम्ही ज्या शेतकऱ्यांबरोबर भावासंदर्भात चर्चा केली, रेट ठरवण्याची तुमची जिल्हाधिकारी कार्यालयावर चर्चा झाल्यानंतर तुम्ही त्या शेतकऱ्यांबरोबरच त्या प्रोजेक्टची चर्चा केली, परंतु ती पाण्याची त्या प्रोजेक्टला येणारी जलवाहिनी ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून येणार आहे त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता तुम्ही परस्पर त्या जलवाहिनीचा टेंडर काढून तिथे जवळजवळ अंदाजे 400 करोड म्हणजे 200 करोड जी पाईपलाईन आहे त्यासाठी टेंडर फ्लॅश केलं आहे आणि ते साठवण टाकी म्हणजे जॅकवेल त्यासाठी जवळजवळ 167 कोटी रुपयाचा टेंडर केला आणि अशा ह्या टेंडर पूर्ण प्रसिद्ध झालेल्या आहेत दोन्ही टेंडर. आणि ते मुळात ज्या प्रोजेक्टचे अजूनपर्यंत एक गुंठासुद्धा जागा खरेदी केलेली नाही, ती जागा खरेदी केली नसताना हा इलेक्शनच्या अगोदर जो ह्या पाईपलाईन आणि जे जलवाहिनी टाकण्याचा जो घाट घातला आहे तो नक्की त्या प्रकल्पासाठी आहे आणि जी लाईन जाणार आहे त्या शेतकऱ्यांच्या विश्वासात न घेता किंवा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता तुम्ही परस्पर जी निविदा डिक्लेअर केलीत किंवा निविदा जाहीर केलीत आणि त्याची एजन्सीसुद्धा ठरवण्यात आली, परंतु ती योजना किंवा ती हे पाण्याची लाईन आम्ही कुठल्याही परिस्थितीत जो शेतकऱ्यांना शापूर धरणच्या शेतकऱ्यांना जो रेट आणि जो भाव शेतीला एकरी आणि दिला जाईल त्याप्रमाणेच तो भाव आमच्या ह्या श्रीगाव, कुर्डूस, कुसुमला आणि शिवू, बेनसे, नागोठणा ह्या सुद्धा शेतकऱ्यांना तोच भाव मिळायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि ते जर तसं त्या पद्धतीत झालं नाही आणि जर 15 दिवसाची आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेलं आहे त्याच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ह्या शेतकऱ्यांची बैठक जर आयोजित केली नाही, त्याच्यात जर तोडगा निघाला नाही तर 15 तारखेला 15 मे रोजी आम्ही आक्रोश मोर्चा हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत MIDC कार्यालयावर काढणार आहोत. MIDC स्थापन झाली आणि त्यावेळेला ह्या नागोठणा, कुर्डू, शिवू, बेनसे, कुसुमला, श्रीगाव या ग्रामपंचायत हद्दीतून हजारो शेतकऱ्यांच्या शेतीतून जी पाण्याची लाईन टाकण्यात आले, बांधणला तिथे फिल्टरेशन प्लॅन्ट बसवला आणि तिथून तो पाणी फिल्टर होऊन RCF आणि नगरपालिका उद्योग जे छोटे मोठे उद्योग आहेत त्यांना जो फिल्टर पाणी देण्यात आला किंवा काही बंगलेवाले असतील त्या सर्वांना तिथे बांधणच्या पुढे सर्वच जे काय प्रकल्प असतील किंवा जे बंगलेवाले असतील, नगरपालिका असेल, शहरातला भाग आहे, त्यांना सगळ्यांनाच फिल्टर पाणी देण्यात आलं. परंतु ज्याच्या शेतीतून जी मूळ पाईपलाईन गेली त्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत फिल्टर पाण्याची मागणी आम्ही गेल्या कित्येक वर्ष करत आहोत, तो पाणीसुद्धा MIDCला देता आला नाही. त्यामुळे या विभागातील जनतेमध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे की जर आम्हाला रॉ वॉटरचं पाणी मिळत असेल आणि आमच्या शेतीतून जी पाईपलाईन गेली त्यांना जर फिल्टर पाणी जर मिळत असेल तर याच्या पुढे आंदोलन पूर्ण जर उद्या या आंदोलनाला वेगळं वळण लागलं तर या आंदोलन करते आणि जे शेतकरी उद्या जी पाईपलाईन स्वतःच्या शेतातून गेलेली आहे आणि त्यांना जर फिल्टर पाणी मिळत नसेल तर उद्या शेतकरी आक्रमक होतील आणि जो काय उद्या प्रकार निर्माण होईल किंवा कायदा आणि सुव्यवस्था जर बिघडले तर त्याचे सर्वस्व जबाबदारी ही राज्यकर्ते आणि MIDCची असणार. शासकीय यंत्रणेची जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी बैठक लावली होती की शापूर आणि धैरणच्या शेतकऱ्यासंदर्भात जेव्हा ही चर्चा झाली तेव्हा अजूनपर्यंत त्याही डिक्लेरेशन केलं नाही की ती ज्या प्रकल्पासाठी जी जागा जाणार आहे त्या प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना एकरी 96 लाख रुपये 69 लाख रुपयाचा भाव दिला जाईल. मग तो त्या प्रकल्पासाठीच आहे की या पाईपलाईनमध्ये जलवाहिनीमध्ये जाणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पण आहे, ह्याचा खुलासा त्याही करावा.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.